महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्राने घडविला इतिहास. एकोणीसशे साठला महाराष्ट्राची स्थापना झाली. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून दोन हजार चोवीसपर्यंत विरोधी पक्षनेता हा कायम असायचा. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्ष एकशे सदोतीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट एक्केचाळीस, शिवसेना शिंदे गट छप्पन असे मिळून दोनशे सदोतीसच्या वर विधानसभेत सीटा आल्यामुळे त्यांना स्पष्ट बहुमत आले. तर महाविकास आघाडीचे हे शिवसेनेचे एकूण एकवीस, काँग्रेसचे सोळा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांचे दहा सीटा ह्या निवडून आल्या. महाराष्ट्र विधानसभेमध्ये अठ्ठावीस सीटांच्या वर सीटा निवडून आल्या असत्या तर विरोधी पक्षनेता हा मिळू शकला असता, परंतु अठ्ठावीसचा आकडा एक पक्षसुद्धा गाठू शकला नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेता राहणार नाही असं राजकीय जाणकारांचे मत आहे. अशी घटना देशामध्ये या अगोदर सुद्धा घडलेली आहे. दोन हजार चौदा व एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर त्यावेळेस सुद्धा लोकसभेत एकही विरोधी पक्षनेता कायम नव्हता. त्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा मागील निवडणुकीत विरोधी पक्षाचे फक्त दोनच आमदार आल्यामुळे तेथे सुद्धा विरोधी पक्ष नव्हता. त्यामुळे महाराष्ट्राने पहिल्यांदाच महाराष्ट्राचा इतिहास घडविला असे या विधानसभेच्या निवडणूक निकालावरून स्पष्ट होते.